भक्त बळवंत आणि श्री स्वामी समर्थांची कृपा. अक्कलकोट काळातील एक अद्भुत काल्पनिक कथा. प्रस्तावना. अक्कलकोट हे ठिकाण त्या काळी एक साधं, शांत आणि श्रद्धेने न्हावून निघालेलं गाव होतं. तिथे दररोज हजारो लोक श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येत असत. काही भक्त रोगमुक्तीच्या आशेने, काही संकटातून सुटकेसाठी, तर काही फक्त त्यांच्या दर्शनाने आत्मशांती मिळवण्यासाठी. या भक्तांमध्येच एक होता बळवंत शिंदे नावाचा साधा शेतकरी. पण त्याच्या आयुष्यात अशी वादळं आली होती की देवावरचा विश्वास डळमळीत झाला होता. भाग 1. एक दुर्दैवी शेतकरी. बळवंत शिंदे हा सोलापूरच्या एका छोट्या खेड्यात राहत होता. मेहनती, प्रामाणिक, पण फार गरीब. त्याचं छोटंसं शेत होतं, पण 3 वर्षे पाऊसच नव्हता. जमीन तशीच तडकलेली, दुष्काळानं फाटलेली. त्याची पत्नी गौरी मनाने भक्तिमय आणि स्वामींच्या नामस्मरणात रमणारी. ती नेहमी म्हणायची, बळवंत, काळ कठीण आहे, पण स्वामी समर्थ आहेत ना आपल्या पाठीशी. पण बळवंतला आता विश्वास उरला नव्हता. तो म्हणायचा, गौरी, स्वामी समर्थांनी जर खरंच ऐकलं असतं तर माझं मूल जगलं असतं. हो. 2 वर्षांपूर्वी त्यांचा एकुलता एक मुलगा गणू तापानं गेला होता. त्यानंतर बळवंतचं आयुष्य रिकामं झालं. भाग 2. आयुष्याचं ओझं. प्रत्येक दिवस बळवंतसाठी संघर्षाचं प्रतीक होता. सकाळी तो विहिरीवरून पाणी काढायचा, मग शेतात जाऊन तुटलेल्या फांद्या, सुकलेली शेती पाहायचा आणि परत घराकडे परतायचा. एका संध्याकाळी तो गावच्या चौकात बसला होता. काही लोक अक्कलकोटहून परत येत होते. त्यांच्यातील एक म्हातारा बोलला, अहो, स्वामी समर्थांनी तर माझ्या नातवाचा ताप क्षणात उतरवला. काय अद्भुत कृपा आहे. हे ऐकून गौरीच्या डोळ्यात चमक आली. बळवंत, चला ना आपणही अक्कलकोटला. स्वामी समर्थांकडे गेलो तर आपलं आयुष्य बदलेल. पण बळवंतने हात झटकले. गौरी, पुरे झाले तुझे देवधर्म, मला आता या भोंदू बाबांवर विश्वास नाही. गौरी शांत झाली. पण तिच्या मनात मात्र एक ठाम निर्णय तयार झाला. ती स्वतः अक्कलकोटला जाणार होती. भाग 3. भक्तीचा प्रवास. दुसऱ्या दिवशी गौरी लवकर उठली. एक जुना ओढणी घेतला, तांदळाचं थोडं पुडी बांधलं आणि अक्कलकोटकडे चालू लागली.
ती चालत चालत नदीकाठी पोहोचली. रात्री झाली होती. ती एका वडाच्या झाडाखाली झोपली आणि डोळ्यांतून अश्रू गाळले. स्वामी समर्था, माझ्या बळवंतचं मन परत तुमच्याकडे वळवा. त्याचं दुःख संपवा. त्या रात्री तिला स्वप्नात दर्शन झालं. स्वामी समर्थ पांढऱ्या वस्त्रांत मोठ्या डोळ्यांनी तिला पाहत म्हणाले, जा बाळा, उद्या एक साधू तुझ्या घरी येईल. त्याचं आदराने स्वागत कर. तुझं घर पुन्हा उजळेल. गौरी सकाळी उठली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर शांती होती. ती परत गावाकडे आली. भाग 4. अद्भुत आगमन. 2 दिवसानंतर दुपारी बळवंत शेतातून परतत होता. त्याच्या घरासमोर एक वृद्ध साधू उभा होता. डोक्यावर भगवी वस्त्रं, डोळ्यात तेज, चेहऱ्यावर शांत हसू. गौरी धावत आली आणि म्हणाली, बळवंत, हेच ते स्वामी समर्थांचे दूत आहेत. साधूने बळवंतकडे पाहिलं आणि म्हणाले, अरे बळवंत, शेतीचं ओझं नाही, मनाचं ओझं सोड. स्वामी समर्थ तुझी काळजी घेत आहेत. बळवंत चकित झाला, तुम्हाला माझं नाव कसं माहीत? साधू फक्त हसले. त्यांनी एक लहान पोटली त्याला दिली. ही पोटली जमिनीत पेरा. पीक नाही, पण श्रद्धेचं बीज उगवेल. आणि साधू निघून गेले. भाग 5. श्रद्धेचं बीज. बळवंतला विश्वास बसत नव्हता, पण गौरीच्या आग्रहाने त्याने ती पोटली शेतात पुरली. दुसऱ्या दिवशी आकाशात ढग दाटून आले. पाऊस कोसळू लागला. 3 वर्षांनी पहिला पाऊस. शेतात पाणी भरलं आणि काही दिवसांत हिरवंगार गहू उगवला. गावकरी थक्क झाले. बळवंतच्या शेतात पीक कसं आलं रे एवढ्या दुष्काळात? गौरी हसली, पण तिच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. स्वामी समर्थांची कृपा. भाग 6. आत्मप्रत्यय. त्या रात्री बळवंतच्या स्वप्नात तेच साधू पुन्हा आले. ते म्हणाले, बाळा, तू श्रद्धा हरवली होतीस, पण तुझ्या बायकोच्या विश्वासानं स्वामी तुला वाचवले. ते म्हणताच बळवंत नम्रपणे जमिनीवर पडला. मला क्षमा करा स्वामी, मला ओळखता आलं नाही तुम्हाला. साधू स्मितहास्य करून म्हणाले, नावे वेगळी, पण आम्ही एक आहोत. अक्कलकोटचे स्वामी समर्थ सदैव भक्तांच्या पाठीशी आहेत.
बळवंत उठला तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. त्याला जाणवलं, स्वामी समर्थांनी स्वतः येऊन त्याचं मन पुन्हा जागृत केलं होतं. भाग 7, कृपेचा विस्तार. पुढच्या काही महिन्यात बळवंतचं आयुष्य पूर्ण बदललं. शेत भरभरून पिकू लागलं, गावातला सगळा दुष्काळ संपला. लोक त्याच्या घरी येऊन म्हणू लागले, बळवंत भाऊ, स्वामी समर्थांच्या कृपेचं हे जिवंत उदाहरण आहे. पण बळवंत फक्त म्हणायचा, स्वामी समर्थ कृपा करतील, पण श्रद्धा आपल्या मनात जागवायची असते. तो दरवर्षी अक्कलकोटला जाऊ लागला. स्वामींच्या पादुकांवर नम्रतेने डोकं टेकवायचा आणि म्हणायचा, जय जय स्वामी समर्थ. उपसंहार. असं म्हणतात की त्यानंतर बळवंत आणि गौरी यांचं आयुष्य अतिशय शांततेत गेलं. त्यांना पुन्हा एक मूल झालं आणि त्यांनी त्याचं नाव ठेवलं समर्थ. गावातील लोक आजही म्हणतात, जिथे श्रद्धा असते तिथे स्वामी समर्थ स्वतः प्रकट होतात. शेवटचा संदेश. श्रद्धा म्हणजे स्वामींशी असलेला अदृश्य धागा. संकट येतील, पण तो धागा जर तुटू दिला नाही तर स्वामी समर्थ स्वतः येऊन आयुष्य उजळवतात. जय जय श्री स्वामी समर्थ.
तर कहाणीमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या सर्व चॅनलच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि या सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच व्हिडिओसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपला धन्यवाद. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती जरूर क्लिक करा.